मुकुंदनगर येथे हाऊसिंग सोसायटीची सत्तेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न. अहमदनगर शहरातील मुकुंदनगर, शहाजीनगर, दर्गा दायरा रोड येथे C I V housing society रविवारी संस्थेच्या सी आय व्ही प्रांगणात आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये काही विषय ठेवण्यात आले होते. त्यामध्ये सभा अध्यक्षांची निवड करणे आणि सभेची नोटीस वाचून कायम करणे, तसेच मागील वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून करणे आणि सन दोन हजार तेवीस ते चोवीसच्या ताळेबंद नफा तोटा पत्रकास मंजुरी घेणे, तसेच सभासदांच्या हस्तांतरणामुळे नवीन झालेल्या सभासदांना मंजुरी देणे, प्लॉटच्या ऑडिट अहवालाची नोंद घेणे, तसेच सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता ऑडिटरची नेमणुकीस मंजुरी घेणे, मागील वर्षात झालेल्या कामाचा आढावा घेणे, संस्थेच्या सभा संस्थेच्या सभासदांच्या वार्षिक व्यवस्थापन वर्गणीबद्दल योग्य निर्णय घेणे, त्यासह प्लॉटच्या हस्तांतरणापूर्वी सोसायटीची पूर्वपरवानगी घेणेबाबत माजी अध्यक्ष यांच्या परवानगीने ऐनवेळचे आलेले विषय सभासदांनी आपल्या सोसायटीमधील काही समस्या मांडल्या. यामध्ये ड्रेनेज लाईन्सची कामे करून घेणे आणि प्लॉट हस्तांतरण करणे, प्लॉटबद्दल माहिती देणे आदी समस्यांसंदर्भात अध्यक्षांनी या प्रश्नाचं निवारण करण्यासाठी स्वतः प्रत्यक्ष तिथे जाऊन पाहणी करून त्या समस्यांचं निवारण करून देण्यात येणार आहे. यावेळी सभासदांच्या सूचना ऐकून त्यांचं मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी उपस्थित सभेचे अध्यक्ष सिराज इनामदार होते. संस्थेचे चेअरमन सदस्य Arif Nhanemiya, vice chairman Mukhtar Inamdar, secretary Anwar Patel आणि इतर कार्यकारिणी सदस्य आणि C I V housing society सदस्य उपस्थित होते.
नऊ दोन हजार चोवीस रोजी सी आय व्ही हाऊसिंग सोसायटीची सर्वसा सर्वसाधारण सभा याचं आयोजन करण्यात आला होता. या सभेमध्ये सगळे सभासद हजर होते. खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा संपन्न झाली. काही लोकांची अडचणी होते, त्या अडचणीबद्दल निवारण करण्याचं या मीटिंगमध्ये ठरवण्यात आलेलं आहे आणि निवारण हां निवारण करण्यात आलेलं आहे.
निवारण झाले. बहुतेक अडचणी निवारण झाले.
हां, सभासदांनी आपापल्या सूचना मांडल्या आहेत. त्या सूचनावर सगळ्यांनी एकमताने अ, त्याचं निवारण करून अ, ही मो जी सोसायटी आहे हे संपन्न झाली.
आज सी आय व्ही सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा होती आणि भरपूर सभासद होते आज हजार आणि काही तक्रारी आल्या, त्या तक्रारीचं निवार निराकरण नव्वद टक्के पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि आश्वासन देण्यात आले त्यांना की होऊन जाईन तुमच्या काही शंकेचं निरसन. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात सभा पार पडली, कोणाची तक्रार काही राहिलेली नाही.
सी I V सोसायटीची सत्तेचाळीसवी सर्वसाधारण सभा संपन्न झाली. याचे अध्यक्ष होते आमचे सिनियर सभासद सिराज इनामदार साहेब, सोसायटीचे चेअरमन आरिफभाई, सेक्रेटरी अनवर पटेल व इतर सर्व सभासद उपस्थित होते. कोरम पूर्ण झाल्यानंतर सभ सोसायटीची सभा सुरू करण्यात आली आणि त्यामध्ये विविध सूचना विविध सभासदांनी मांडली की सोसायटीची प्रगती कशी करता येईल. विविध सूचनांचं अ, निराकरण करण्यात आलं आणि महापालिका स्तरावर व विविध स्तरावर सोसायटीचे जे जे राहिलेले काम आहे ते करण्यात येईल असं ठराव करण्यात आला व जे सोसाय सदा सभासदांचे मुद्दे होते त्याच्यावर निर्णय घेण्यात आले. तर असे याप्रमाणे सोसायटीची सभा खेळीमेळीचं वातावरण संपन्न झाली. धन्यवाद.